अतिवृष्टी अनुदानाचे तीनशे चोवीस कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर. सप्टेंबर महिन्यामध्ये आलेल्या संकटाची मार्चमध्ये मिळतेय मदत. फळपीक विमा योजनेत तेवीस टक्के अर्ज बनावट. अर्ज बाद केल्याने तेरा कोटींची बचत. सर्वाधिक बनावट अर्ज जालना जिल्ह्यातील असल्याची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा होणार आता जिवंत. शेतकऱ्यांच्या मृत्यूनंतर अनेक वर्षे नोंदणी नाही झालेल्या वारसदारांची महसूल विभाग करणार नोंदणी. राज्यातील सव्वीस लाख शेतकऱ्यांनी थकवले अठ्ठावीस हजार सहाशे कोटींचे कर्ज. थकीत कर्जासाठी शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष. महाराष्ट्रातील तीनशे एकावन्न गावांसाठी मातीच्या सुपीकतेचा नकाशा तयार. शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. शिजवलेली हळद वाळवण्यासाठी शेतकरी व्यस्त. शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा. कांद्याच्या दरात मोठी घसरण. आठवडाभरात आठशे रुपयांनी दर घसरले. हरभऱ्याचे उत्पन्न दुपटीने घसरले. उत्पन्न घटल्यामुळे शेतकरी अडचणीत.